सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी तरुणाई काहीही करू शकते. यंदाच्या काळात रील्स बनवणं म्हणजे वेड. महाविद्यालयीन तरुण व तरुणांमध्ये सध्या रील्स बनवण्याचे वेड वाढले आहे. आजकालच्या तरुणांना रील्स बनवण्याची प्रचंड आवड असून यासाठी स्वतःचा सुद्धा जीव धोक्यात घालत असल्याचे चित्र आपण पाहतोय. जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथे अशीच एक तरुणी रील्स काढताना दिसत आहे. नुकतेच सुलीभंजन येथे रील्स बनवणाऱ्या तरुणीने आपला जीव गमावल्याची घटना ताजी असतानाच जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथे तरुण व तरुणींमध्ये रील्सचा मोह पाहावयास मिळतो. वेरूळ लेणी परिसरात पर्यटकांची सुरक्षा धोक्यात असल्याचं आपण पाहतोय. पुरातत्व विभागाचे यावर दुर्लक्ष झाले असून वेरूळ लेण्या या डोंगराडोंगरात असून ऐन पावसाळ्यात वेरूळ लेणी येथील निसर्ग सौंदर्याचे रील्स मोबाईलमध्ये बनवण्याचे सुरू आहे.